तर एका दादाने कमेंट केली होती आपल्याला की जो आपण हा सुका चारा वगैरे देतो त्याच्यात काय का म्हणजे कसं काय विटामिन वगैरे सर्व हे ॲड करतोय. तर कसं आहे ना की आता हा जो आपण सुका चारा वगैरे आम्ही आता बनवतोय तो आम्ही आमच्याकडे हरभऱ्याचा जो भुसा आहे तो थोडा कमी प्रमाणात आहे, त्यामुळे आणि जो आपला ज्वारीचा भुसा आहे तो जास्त आहे, त्यामुळे ज्वारीचा भुसा हा 8 किलो घेतो आणि त्याच्यातच 4 किलो हरभऱ्याचा भुसा घेतोय. हा पूर्ण टोटल 12 झाला. आणि त्याच्यामध्ये मग 1 किलो खपरी पेंड, 1 किलो काप स्टार्टर आणि पाव ते अर्धा किलोच्या ह्याच्यात अंदाजात गहू घेतो. असं त्याच्यात मिक्स करतो. आणि त्याच्यासोबत आपला जो गुळाचा पाणी आपण टाकतोय, गुळाच्या पाण्यासाठी आपण जास्तीत जास्त तर म्हणजे पाव किलो गूळ हा भिजवतो आणि त्याचा पाणी करतो. थोडासा मीठ ॲड करतो त्याच्यात. आणि आपल्याला जसं समजा आता वली भेल आपण खातो ना, जास्त वली पण नसते, सुट्टी सुट्टी असते, तशा प्रकारे आपल्याला भिजवायचं आहे. जास्त असा भिजवून असा त्याचा गोळा नाही झाला पाहिजे, तर असा मुठ्ठीत दाबल्यावर पुन्हा असा केल्यावर तो सुटला पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याचं हे करत असतो, भिजवत असतो आणि त्याने मग तेवढं घालत असतो त्याच्यात. आणि जो आपले बाकीचे विटामिन वगैरेची जी पावडर वगैरे भेटते कॅल्शियमची वगैरे, ती मग तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. कारण की असंच नाही, भरपूर अशा कंपन्या आहेत, भरपूर कंपन्यांची हे आहेत आपले कॅल्शियमचे वगैरे पावडर वगैरे भेटतात. आणि मी नाही तुम्हाला सांगू शकत की ह्याच कंपनीची घेता, त्या प्रत्येक कंपनीचे आहे. तुम्हाला जे आवडेल त्या कंपनीचे, तुम्हाला जे म्हणजे परवडेल की आपली ही चांगली वाटते कंपनी, तर मग कुठल्याही कंपनीचं स्वतःच्या मनाने घेऊ शकता. आणि काही ना असं वाटेल की जो आपला कडब्याचा घेतलेला जो भुसा आहे तो जास्त प्रमाणात आहे आणि आपला हरभऱ्याचा कमी आहे, तर असं काही नाही आहे की कमी जास्त वगैरे. तर आपल्याकडे जेव्हा आपण स्टोरेज करतो सुक्या चाऱ्याचा, आता काहींकडं सोयाबीनचा पण भुसा वगैरे असणार आहे, तर आमच्याकडे काय होतंय की जास्त हा भुसा कडब्याचा आहे, ज्याच्याकडे जास्त चारा ज्याचा असेल. आता काहींचा बघा ज्वारी पण भरडलेल्याचा भुसा वगैरे असतो, मग जास्त जो चारा असेल ना तो जास्त घ्यायचा आणि जो आपल्याकडे कमी स्टोरेज असेल चारा तो कमी प्रमाणात घ्यायचा आहे. बाकी काही असं मापतोल नाही आहे त्याचा की एवढाच घ्या आणि एवढाच घाला, असं काहीच नाही आहे. आमच्याकडे ज्वारीचा जास्त असल्यामुळे आम्ही ज्वारीचा जास्त घेतलेला आहे. आणि हा पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर आम्ही नाही नाही बोललं तरी 25 एक प्राण्यांना हा पूर्ण एवढा जो चारा जो बनवतोय हा 25 आमच्या प्राण्यांना पुरतो. आणि हा आता रात्री घातलाय ना तो सकाळपर्यंत व्यवस्थित, म्हणजे जेव्हा भूक लागेल तेव्हा खाणार आणि सकाळपर्यंत गव्हाणी अगदी चकाचक करून ठेवतात. आणि काय आहे ना की म्हणजे प्रत्येकाकडे म्हणजे आता जसं जसं चारा असेल तसा नियोजन आहे. तर काहींकडे बघा डाळीचा वगैरे पण भुसा असतो, कोणाकडे सोयाबीनचा असतो, कोणाकडे हरभऱ्याचा असतो, असे जे तुरीचा पण भुसा वगैरे असतो. आता एखाद्याकडे समजा प्रत्येक भुसा असेल, सगळ्याच प्रकारचं जर आपल्या सुक्या चाऱ्यामध्ये सगळी व्हेरायटी असेल तर मग मात्र समप्रमाणात घेतला तरी चालेल, की प्रत्येकातलं समान समान घेतलं ना आणि मिक्स करून ह्यांना घातलं तरी चालेल. पण काहींकडे कमी असेल तर ते तसं प्रमाणात घ्यायचं आहे आणि त्यांच्यासाठी सगळं चांगलं आहे, कारण की सुक्या चाऱ्यामध्ये असं काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता असा जो भुसा आहे, काही ना वाटत असेल की अशा भुशामुळे त्रास वगैरे, तर असं काहीच नाही. त्यांना काय त्यांच्या आतड्यांना वगैरे चिकटत नाही, काय नाही होत आहे. उलट पचनासाठी त्यांना रवत करायसाठी अगदी सोपं आहे ते, कारण की तो भुसा ऑलरेडी आहे आणि त्यांनी खाल्ल्याच्या नंतर त्यांना रवत जो करायला जसा टायमिंग वगैरे पाहिजे तसा व्यवस्थित भेटतोय, जास्त प्रमाणात टाईम लागत नाही आणि त्यामुळे त्यांच्या जो बॉडीला लगेच हे होतोय, लगेच त्याचा सूट होतोय चारा, की वजनात वगैरे लगेच फरक पडतोय. तर काही ठिकाणी बघा डाळीच्या अशा मिल वगैरे असतात, तिथे छिलके वगैरे भेटतात डाळींचे, जसं चणा डाळ वगैरे ह्या ज्या बाकीच्या आपल्या डाळी आहेत मुगाच्या वगैरे, अशा ज्या डाळींचे छिलके वगैरे आहेत ते जरी कोणाला भेटत असलं तर ते सुद्धा स्टोरेज वगैरे करायला ह्यांना सुक्या चाऱ्यासाठी चांगलं आहे. आता आमच्या इथे एवढं काही मोठं वगैरे नाही आहे, त्यामुळे ते काय आमच्याकडे भेटणार नाही. पण जर एखाद्या ठिकाणी भेटत असेल, आता काही लोक बघा हरिपत्ती वगैरे पण काहीतरी असे असतं ते पण टाकतात चाऱ्यामध्ये, पण ते जरी तुम्हाला टाकायचं असलं तर ते पण टाकू शकता. आणि डाळीच्या छिलक्यांमुळे पण असा काही प्रॉब्लेम येणार नाही, तोही ह्यांच्यासाठी चांगला आहे. नाही तर काही ना वाटेल पोटफुगी, पोटफुगी वगैरे ह्यांची कधी होते की जेव्हा समजा असं गहू वगैरे आपण देतो त्यावेळेला सुके जर गहू वगैरे दिले ह्यांना खाण्यामध्ये तर मग ते काय होतं की ते आधीच म्हणजे सुके असतात आणि नंतर मग पोटात गेल्यावर त्यांना पाण्याचं जेव्हा लागतं, पाणी लागतं पोटात पियाल्यावर, त्यावेळेला ते आतमध्ये फुगत असतात, मग त्यावेळेला त्यांना पोटफुगी वगैरे होते. मग अशा प्रकारचं आपण तर घालतच नाही आणि भिजवलेले गहू वगैरे घालतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आणि डाळीच्या छिलक्यांमुळे पण प्रॉब्लेम येणार नाही, तोही उलट ह्यांच्यासाठी चांगला आहे. त्यामुळे कुठे भेटत असेल तर नक्कीच घ्या आणि त्यांना चारा म्हणून देऊ शकता. आता हा कसा आहे ना, जो आपण चारा घातलेला आहे ना, त्याचं काय होतंय की आता आमच्याकडे कुटी वगैरे आहे, त्यामुळे आम्ही हा चारा असा बारीक भुसा वगैरे केलेला आहे. थोडी मेहनत लागते, पण आपला चारा जो आहे तो विकतचा असल्यामुळे वाया जाऊ नये हे पण आपल्याला वाटतं, त्यासाठी 100% यूज व्हावं यासाठी आपली ही सर्व मेहनत आहे. मग थोडासा आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण चारा वाया नाही गेला पाहिजे. आता काहीकडे अशी हे नसेल की बारीक वगैरे करायचं असं काही साधन नसेल, जशी कुटी वगैरे नसेल तर मग थोडाफार चारा जो वेस्ट जातो. पण जर असेल तर मात्र अशा प्रकारे घालायला चांगला आहे. आणि तुमच्याकडे समजा अशी भरपूर व्हेरायटी असेल चाऱ्यांची सुक्यांमध्ये तर मिक्स करून जरी घातला तरी चालतंय आणि थोडंसं जे ओलं केलेलं आहे ते ओलं करून घातलं तर उलट चांगलं असतं, कारण की गुळाचं पण पाण्याचं त्याला टेस्ट वगैरे लागते, त्यामुळे ते खातात सुद्धा आवडीने आणि पचनाला वगैरे असं काहीच प्रॉब्लेम येत नाही. कारण की त्या आता हा जो आमचा आहे ना भुसा, त्याला तर अजिबात प्रॉब्लेम येत नाही, कारण की तो सुका चारा आणि त्याच्यात काय होतंय, आपण परफेक्टली त्याला मिक्स केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जर चारा असेल तर तो मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करायचा आहे आपल्याला, पूर्ण एकजीव झाला पाहिजे, ज्याने त्यांना असं शोधायला भेटणार नाही. आणि कारण की मग हा मला पाहिजे तो पाहिजे ते शोधायला एक नंबर आहे, त्यामुळे शोधायला असं काही भेटलं नाही पाहिजे. असा एकजीव करून आपण त्यांना घालायचा आहे, खूप चांगल्या प्रकारे खातात मग. आता काही ना असं वाटेल की एकजीव करून वगैरे काय घालायचा प्रश्न आहे, तर कसं आहे ना की तुम्ही आता हरभऱ्याचा वगैरे असेल किंवा सोयाबीनचा वगैरे भुसा असेल तर तुम्ही कधी पण त्यांना घालून बघा, त्यांना किती बुद्धी आहे ती पण तुम्हाला समजेल, पण घातल्याच्या नंतर समजेल. ज्या वेळेला आपण घालतो ना त्यावेळेला मिक्स करून घातलात ना, तसं जसं डायरेक्ट आपण आणतो आणि त्यावेळेला पूर्ण मिक्स करून जरी घातलात ना तरी ते फक्त जो पाला पाला आहे ना तेवढाच खाणार आहेत, ज्या कांड्या आहेत त्या अजिबात खाणार नाहीत, त्या तशा तशाच राहणार, कारण की त्या कडक असतात त्यामुळे ती खात नाहीत आणि जो पाला आहे तेवढाच नरम नरम ती खाऊन मोकळी होणार.